ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
हे आहेत आपले अमर बोराटे सर, अंथरुणावरून आलेले आहेत इंदापूर तालुक्याचे आणि आपल्या अखिल भारतीय माळी महासंघाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 135व्या स्मृतिदिनानंतर निमित्त आपल्याला काय वाटतं किंवा काय म्हणाला, आज 135वा स्मृतिदिन पुण्यामध्ये साजरा करण्यासाठी तुम्ही आला, त्याबद्दल काय म्हणाल?
खरं पाहिलं तर आज 135व्या स्मृतिदिनानिमित्त पहिल्यांदा मी महात्मा ज्योतिराव फुले व माता सावित्रीबाई फुले यांना मी प्रथम वंदन करतो. आणि आज या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात स्मृतिदिन साजरा झाला आणि ही जी समता भूमी म्हणून पूर्ण भारतामध्ये या ठिकाणाची ओळख आहे, कारण समता म्हणजे काय हे पूर्ण भारताला प्रथमतः कोणी शिकवून दिलं तर ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंनी दिलं. खऱ्या अर्थाने त्यांनी त्यावेळी लेखणी केली नसती तर आज लोकांना खरं वाटलं नसतं की इतका महान माणूस या धर्तीवरती या पुणे या ठिकाणी होऊन गेलेला आहे. तर अशा पद्धतीनं हे 135 वर्ष झाली तरी 135 वर्षानंतर आपण असं म्हणतो की आम्ही 21व्या शतकामध्ये वावरतो आहे, आम्ही फार प्रगती केली असं जरी म्हटलं तरी देखील महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचारांची आज देखील उणीव भासते. कारण एक क्रांती आणि प्रतिक्रांती हा प्रत्येक काळामध्ये होत गेलेली आहे, परंतु महात्मा ज्योतिराव फुलेंनी जी प्रतिक्रांती केली त्याची आज देखील समाजाला गरज आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी प्रत्येकानं महात्मा ज्योतिराव फुले यांचा विचार, समतेचा विचार या ठिकाणाहून घेऊन जाणं गरजेचं आहे आणि त्या निमित्तानं मी त्यांना खूप खूप वंदन करतो.
तुम्ही कोण कोण आला इंदापूरवरून आता?
इंदापूरहून एक 10-15 लोक आलेली होती, काही आपापल्या सोयीनुसार गेलेले आहेत आणि मी सुद्धा माझ्या फॅमिलीसह या ठिकाणी आलेलो होतो. ते आता माझ्याबरोबर आहेत. काही मुलं इथं MPSC UPSCचा अभ्यास करतात, ते देखील या ठिकाणी आहेत. ते देखील आजच्या कार्यक्रमाला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
आणखी काय आपल्याला सांगायचं?
आणखी हेच की महात्मा ज्योतिराव फुले, फुले शाहू आंबेडकर विचारधारा असं म्हणतात. ही विचारधारा खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल घडवून आणण्याची एक विचारधारा आहे. त्याच्यामुळं किती जरी आपण प्रगती केली तरी फुले शाहू आंबेडकर विचारधारेला आपण कधीच विसरता कामा नये. एक पाय आपला ह्या विचारधारेशी निगडीत असायला पाहिजे आणि दुसरा पाऊल आपण प्रगतीच्या दिशेने उचलायला हवा. प्रगती आपली अशाच वेळी होईल की ह्या तिन्ही महापुरुषांचे विचार आपण घेऊन पुढे जाऊ त्यावेळी.
हे होते एक प्रगतिशील शेतकरी अमर बोराटे. धन्यवाद, शिवक्रांतीसाठी तुम्ही मुलाखत दिली.
Thank you, धन्यवाद.